वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे उद्योजक वर्ग हैराण झाले असून आम्ही गुजरातला स्थलांतरित व्हायचं का, असा प्रश्न काही उद्योजकांनी ठाण्यात बोलताना उपस्थित केला आहे. ठाणे शहरात टिसाच्या माध्यमातून महावितरण अधिकारी आणि उद्योजकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळेला ठाणे, पनवेल, कल्याण, शहापूर येथील उद्योजकांनी महावितरण अधिकाऱ्यांसमोर आपल्या समस्या मांडल्या. यावेळेला महावितरण अधिकाऱ्यांनी उद्योजकांच्या समस्या ऐकून त्यावर येत्या दोन महिन्यात तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन दिलंय. ठाणे शहरातील वागळे इस्टेट परिसर हा औद्योगिक क्षेत्र म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी लघु आणि मध्यम उद्योगांसह मोठ्या प्रमाणात I T park देखील आहेत. गेले काही वर्षांपासून या भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे उद्योजक समूहामध्ये प्रचंड नाराजी पसरली असून त्यांच्यामधून महावितरणच्या कारभारावर संताप व्यक्त केला जातोय. ठाणे शहरातील औद्योगिक वसाहतींमधील उद्योजकांच्या समस्या तसंच Wagle estate M I D C भागात वारंवार होणाऱ्या वीज खंडिततेच्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी Thane small scale industries association इथे महावितरण अधिकारी आणि उद्योजक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत भांडूप अर्बन झोनचे मुख्य अभियंता संजय पाटील यांनी उद्योजकांशी संवाद साधला. या औद्योगिक क्षेत्रात वीज पुरवठ्याच्या तुलनेत विजेची मागणी आणि भार वाढला आहे. त्यामुळे या भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. याचा फटका उद्योजकांना बसत असून ते हैराण झाले असल्याची खंत यावेळेला अध्यक्ष संदीप पारेख यांनी व्यक्त केली. ठाणे शहरासह कल्याण, शहापूर, पनवेल, खालापूर, कळंबोली अशा विविध भागातील पन्नास ते साठ उद्योजक या बैठकीला उपस्थित होते. यावेळेला काही उद्योजकांनी वारंवार होत असलेल्या वीज खंडितमुळे त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांचा पाढा वाचून दाखवला. यात एक एप्रिल ते एकोणतीस जुलै या चार महिन्यांच्या कालावधीत एकशे सोळा तास वीज पुरवठा खंडित झाला होता. या कालावधीत सर्वच उद्योजकांचं मोठं नुकसान झालं असल्याची माहिती समोर आली आहे.